गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या इचलकरंजी न्यायसंकुलाचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. रविवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्तावित जागेवरील आरक्षण उठवण्याचा निर्णय घेऊन सदरची जागा न्यायसंकुलासाठी देण्यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब झालं. यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजी बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना सातत्यानं पाठपुरावा सुरू ठेवला होता. कोल्हापूरनंतर इचलकरंजी शहर विस्तारानं मोठं आहे. येथे खटल्यांची संख्याही अधिक आहे. मात्र न्यायालयासाठी आवश्यक इमारत उपलब्ध नसल्यानं न्यायाधीशांची संख्याही कमी होती. परिणामी प्रलंबित खटल्यांचं प्रमाण वाढत राहिलं होतं. त्यामुळे पक्षकारांचा वेळ आणि पैसा वाया जातोय ही बाब लक्षात घेऊन न्यायव्यवस्थेचं काम गतीनं होण्यासाठी न्यायसंकुलाची मागणी पुढे आली आणि त्यासाठी बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न सुरू केले होते. महापालिकेचा भूखंड क्रमांक 9683 84 85, 9709 8, 9708, 9697 वरील 4.5 एकर जागेची मागणी केली होती. मात्र या जागेवर भाजी market, food complex, education complex, shopping सेंटरसारखे आरक्षण असल्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली होती. हे आरक्षण रद्द करण्यासाठी बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने, बापू मुसळे यांच्या माध्यमातून खासदार धैर्यशील माने यांची भेट घेऊन अडचणी मांडल्या होत्या. यावेळी तातडीनं धैर्यशील माने यांनी नियोजित न्याय संकुलासंदर्भात बैठक घेण्याची मागणी केली. यावरून मुंबई येथे नगरविकासचे मुख्य सचिव असीम गुप्ता, विशेष कार्यकारी अधिकारी सतीश गीते यांच्या कार्यालयात बैठक घेऊन आढावा घेण्यात आला. या बैठकीला सहसचिव डॉक्टर प्रतिभा भदाने, महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, नगररचनाकार भोसले, नितीन देसाई, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चोडमुंगे, माजी उपाध्यक्ष विवेक तांबे, विशाल जाधव आणि न्यायसंकुल समिती सदस्य अल्ताफ हुसेन मुजावर, रवींद्र माने, बापू मुसळे उपस्थित होते. यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या आढावा बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न्यायसंकुलाच्या प्रस्तावाला तत्वतः मंजुरी दिली होती. रविवारी या संदर्भात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब झालं. संबंधित जागेवरील आरक्षण उठवून जागा न्यायसंकुलाला देण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे इचलकरंजीत लवकरच न्यायसंकुलासाठी निधी मिळवून देऊ अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.